नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया सनेजमध्ये असलेले ॲग्रिकल्चर प्रोडक्टबद्दल एक शॉर्टकट व्हिडिओ, ज्याच्यामध्ये तुम्हाला आपले जेवढे काही ॲग्रिकल्चर रिलेटेड प्रोडक्ट असतील त्या सगळ्यांबद्दल मी थोडीशी शॉर्टकटमध्ये इन्फॉर्मेशन देतो कमी वेळामध्ये. तर आपण सुरुवातीला बघूया आपलं जबरदस्त प्रोडक्ट सनस्टिक. याचं तर तुम्ही नाव ऐकून असाल आणि या प्रोडक्टने आतापर्यंत मार्केटमध्ये खूप धमाल घातलेली आहे. जर हे प्रोडक्ट बघितलं तर ऑलराऊंडर प्रोडक्ट आहे. सर्व पिकांसाठी कुठल्याही स्टेजला, कुठल्याही औषधात, कुठल्याही फवारणीमध्ये तुम्ही याला देऊ शकता. याचा फायदा जर बघितला तर pH balance करतं, स्टिकरचं करतं, स्प्रेडरचं करतं, पेनेट्रेटरचं काम करतं, ॲक्टिवेटरचं काम करतं, हार्डनेस रिड्युसर पण आपण याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं दिलेलं आहे. त्यामध्ये त्यानंतर हे नॉन आयोनिक बेसमध्ये प्रोडक्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं नॉन आयोनिक फॉर्ममध्ये असल्यामुळं याचे रिझल्ट पण एकदम चांगल्या पद्धतीने, सिलिकॉन बेस आहे, 6 प्रकारे काम करणारं मार्केटमधील एकमेव प्रोडक्ट आहे. ह्या क्वालिटीचं प्रोडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये मी सांगतो कुठंही मिळणार नाही. त्यामुळं आवर्जून प्रत्येक शेतकऱ्याने हे सनस्टिक कंपल्सरी त्यांच्या शेतीमध्ये कुठलंही पीक असेल तर त्याला तुम्ही वापरू शकता. केमिकल्समध्ये पण वापरू शकता, जैविकमध्ये पण वापरू शकता. सगळ्या प्रकारच्या पिकांमध्ये कुठल्याही औषधासोबत तुम्ही ह्या प्रोडक्टला वापरू शकता. आपल्याकडे अवेलेबल आहे हे 5 लिटरमध्ये, 1 लिटरमध्ये, 250 ml आणि 100 ml मध्ये. त्यानंतर आपण दुसरं प्रोडक्ट बघूया, जे की काही प्रोडक्ट आपले स्प्रेसाठी आहे आणि काही प्रोडक्ट आपले जे आहेत हे आपण देतो जमिनीमधून, बरोबर. याच्यामध्ये जर आपण जमिनीमधले जर प्रोडक्ट बघितले तर सर्वात पहिलं प्रोडक्ट आपलं येतं सॉइल केअर. आता हे प्रोडक्ट जर बघितलं तर हे प्रोडक्ट काय आहे, याच्यामध्ये आपण दिलेलं आहे मायकोरायझा बुरशी, जी की मुळांच्या भोवती असलेली बुरशी वगैरे चांगल्या पद्धतीने खाऊन टाकते. दोन प्रकारच्या बुरशी असतात, एक चांगली आणि एक वाईट बुरशी, बरोबर. वाईट बुरशीचा नायनाट करून चांगली बुरशी वाढवायला मदत करतं. त्यानंतर EC असेल, ऑर्गॅनिक कार्बन असेल आणि pH असेल, या तिन्ही गोष्टी बॅलन्स करायचं काम आपलं हे सॉइल केअर करतं. हे प्रोडक्ट ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये देतो, एकरी 1 किलो याचं प्रमाण आहे, याचे रिझल्ट पण एकदम जबरदस्त आहे. अक्षरशः तुम्हाला तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी एकदम मुळी जबरदस्त वाढायला सुरुवात होते. यानंतर जर आपण दुसरं प्रोडक्ट बघितलं, याला जोडे आपण एक प्रोडक्ट देतो ते म्हणजे सनगार्ड. सनगार्डमध्ये आपण दिलेलं आहे ट्रायकोडर्मा नावाची बुरशी, ज्याच्यामुळं जे पण आतापर्यंत आपण खतं वगैरे जमिनीमध्ये टाकलेले असेल, शेणखत असेल, वेगवेगळ्या प्रकारचे रासायनिक खतं असतील जे की कुजलेले नाही आहेत, बरोबर. तर हे काय करतं, स्पीडमध्ये त्याला कुजवायचं काम करतं आणि अपटेकिंग चांगल्या पद्धतीनं वाढवतं. त्यासोबतच आपण सगळ्यात ब्रँड प्रोडक्ट जे आज जमिनीमध्ये देतो, कारण आज जर बघितलं अशी एक पण जमीन नाही का ज्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब हा 1% आहे, बरोबर. कारण जमिनीचा पोत दिवसेंदिवस खालावत चाललेला आहे. तर त्यासाठी कंपनीने आणलेलं आहे आपल्या इकडं एक प्रोडक्ट, ते म्हणजे सन महाराजा. याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक कार्बन दिलेलं आहे. आज प्रत्येक जमिनीला ऑर्गॅनिक कार्बनची गरज आहे. ऑर्गॅनिक कार्बन ची कमतरता आपल्या सन महाराजा ह्या प्रोडक्टमधून भरून निघू शकते. तर एकरी याचा प्रमाण आहे 1 लिटर. त्यानंतर सनगार्ड जे मी तुम्हाला पहिले सांगितलं याचा पण प्रमाण आहे एकरी 1 लिटर. सॉइल केअर, सनगार्ड आणि सन महाराजा हे प्रोडक्ट आपण कॉम्बिनेशन मध्ये ज्यावेळेस कुठल्याही पिकाला देतो तर रिझल्ट एकदम तुम्हाला आपलातून त्या ठिकाणी दिसायला मिळतील. त्यानंतर जर आपलं अजून जमिनीमधलं जर कुठलं प्रोडक्ट बघितलं तर ते हे आपलं आहे फ्रूट अँड व्हेजिटेबल केअर. पूर्ण याच्यामध्ये बॅक्टेरिया येत्या, ज्याच्यामध्ये असेल आपलं सन ॲझोटो असेल, ॲसेटो असेल, PSB, KMB, ZMB, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे याच्यामध्ये 8 बॉटल हे पूर्ण प्रकारचं, पूर्ण एक प्रकारचं आपलं जैविक खत आहे, जे की ऑल क्रॉपसाठी आपण हे देतो. अपटेकिंग चांगल्या पद्धतीने वाढवतो, वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू असल्यामुळं रिझल्ट तुम्हाला हार्डली 7व्या 8व्या दिवशी याचे रिझल्ट तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने दिसतात. त्यानंतर जर बघितलं तर आपल्याकडं ऊस असेल, बटाटा असेल किंवा रताळे असेल, यासाठी जर बघितलं आपलं शुगर केन किट म्हणून आहे, हे पण खूप चांगल्या पद्धतीनं जबरदस्त काम करतं. त्यानंतर जर बघितलं अजून आपलं एवढे जे काही प्रोडक्ट सांगितले मी हे तुम्हाला द्यायचे असता जमिनीमधनं, याच्यासोबत तुम्हाला रेग्युलर वापरायचं काय आपलं सन स्टिक. यानंतर जर बघितलं तर आपले काही प्रोडक्ट असतात जे की आपण स्प्रेसाठी देत असतो, बरोबर. त्याच्यामध्ये एक सगळ्यात जबरदस्त प्रोडक्ट म्हणजे सन मॅजिक, ज्याचं नाव आता ते मॅजिक म्हणजे मॅजिक पद्धतीने काम करतं. जसं की याच्यामध्ये आपण दिलेले अमिनो ऍसिड, त्यानंतर जर बघितलं तर आपण दिलेले याच्यामध्ये फॉलिक ऍसिड दिलेले आहे, सीविड एक्स्ट्रॅक्ट दिलेलं आहे, ज्याच्यामुळं कुठलंही पीक असेल सुरुवातीपासून तर लास्ट स्टेज पर्यंत आपण हे प्रोडक्ट कंटिन्युअसली वापरू शकतो. जर 10 ते 15 दिवसामुळे जर तुम्ही रेग्युलर याचे स्प्रे जर घेत गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट चांगले मिळेल. हार्डली चौथ्या पाचव्या दिवशी याचे तुम्हाला इफेक्ट दिसतात. त्यानंतर जर बघितलं याला जोडी आपण एक प्रोडक्ट देतो ते म्हणजे आपलं सनबूस्ट. सनबूस्ट जर बघितलं एक ग्रोथ प्रमोटरसाठी पण काम करतं आणि बॅलन्स न्यूट्रियन अपटेकर यामध्ये पण ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. आणि झाडाची रोगप्रतिकारक क्षमता, झाड आपलं शक्यतो रोगाला बळी पडत नाही आणि पडलं जरी तर याच्यामुळे काय होतं, झाडाची रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहते आणि झाड लवकर रोगाला बळी पडत नाही. हे दोन प्रोडक्ट आपण कॉम्बिनेशन न देतो किंवा तुम्हाला सेपरेट जरी द्यायचे असेल तर तुम्ही सेपरेट पण हे प्रोडक्ट देऊ शकता. जर भाजीपाला पीक असेल तुमच्याकडं ते जसं वाढत पाहिजे असेल तर तुम्ही तिथं सन मॅजिक तुम्ही बिंदास वापरू शकता. यानंतर जर बघितलं तर आपल्याकडे आहे नीम ऑइल. कुठल्याही प्रकारच्या कीटकनाशक मध्ये आपलं प्रोडक्ट मोडतं. नीम ऑइल कुठल्याही प्रकारच्या कीड असेल तर त्यासाठी तुम्ही नीम ऑइलचा वापर त्या ठिकाणी करू शकता. यानंतर जर बघितलं तर आपलं काही प्रोडक्ट आहे सन प्रोटेक्टर म्हणून, जे की आळीसाठी आहे. मग कुठल्याही प्रकारची आळी असू द्या त्या आळीवरती हे प्रोडक्ट 100% काम करतं. त्यानंतर जर बघितलं तर आपल्याकडे सुपर स्ट्रायकर आहे जे काम करतं. पांढरी माशी असेल, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही भुरी, डावणी, करपा वगैरे आपण ज्या काही गोष्टी म्हणतो तर आपलं हे सुपर स्ट्रायकर नावाचं प्रोडक्ट हे त्या पद्धतीनं काम करतं. हे आपल्याकडे आहे 250 ml मध्ये, हे त्यामध्येच आपण एक दिलेलं आहे 100 ml मध्ये. त्यानंतर जर बघितलं तर आपल्याकडे आहे सन शिल्ड, जे की एक प्रकारचं बुरशीनाशक आहे. याचे पण खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला दिसतील. त्यानंतर जर बघितलं तर आपलं अजून एक प्रोडक्ट आहे. आज जर बघितलं तर बऱ्याचशा भागामध्ये कांदा लागवड मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथं शेणखताचा वापर लोकांनी बराच केलेला असतो. तर अशा केसमध्ये तिथं हुमणीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. तर त्या केसमध्ये आपलं एक सन कंट्रोलर नावाचं प्रोडक्ट आहे, हे की खोडकिडा असेल किंवा हुमणी असेल, वाळवी असेल, या सगळ्यांवरती अत्यंत प्रभावीपणे काम करतं. याचे पण रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने, हे तुम्हाला जमिनीमधनं द्यायचं प्रोडक्ट आहे. आता जर बघितलं तर आपले काही प्रोडक्ट असे आहे की जे आपल्याला फक्त जमिनीमधनंच द्यायचे, काही प्रोडक्ट असे आहे की जे आपल्याला फवारणीमधनं द्यायचे. तर जमिनीमधनं आपल्याला कुठले कुठले प्रोडक्ट द्यायचे? फर्स्टमध्ये सॉइल केअर, सनगार्ड, सन महाराजा आपण जमिनीमधनं द्यायचं. फ्रूट अँड व्हेजिटेबल किट पण आपल्याला जमिनीमधनं द्यायचं आहे. सन कंट्रोलर पण आपल्याला जमिनीमधनं द्यायचं आहे. शुगर can kit पण आपल्याला जमिनीमधनं द्यायचं आहे. आणि या सगळ्यांसोबत आपण सनस्टिक कंपल्सरी जमिनीमधनं सोडू शकतो. त्यासोबतच जर बघितलं आपण स्प्रेसाठी कुठले प्रोडक्ट्स आहे आपल्याकडं, त्यामध्ये सन मॅजिक पण आपल्याकडं जबरदस्त प्रोडक्ट आहे. त्यामध्ये सनबूस्ट पण आहे, सुपर स्ट्रायकर झालं, सन प्रोटेक्टर झालं, नीम ऑइल झालं, हे प्रोडक्ट. त्यासोबतच आपण सनस्टिकचा वापर रेग्युलर करतो. सन महाराजा प्रोडक्ट तुम्ही स्प्रेमधनं पण देऊ शकता आणि ड्रिपमधनं पण देऊ शकता. दोन्हीकडनं पण तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. तर मला असं वाटतं हा व्हिडिओ जर सर्वांनी बघितला, आता याच्यात आपण डीपमध्ये तुम्हाला मी माहिती दिलेली नाही का कुठल्या प्रोडक्टमध्ये काय कंटेंट आहे, ते काय कामं करत्या, हे मी तुम्हाला शॉर्टकट इन्फॉर्मेशन दिली का जेणेकरून तुम्हाला कळावं की हे प्रोडक्ट वापरल्यानंतर जमिनीमध्ये माझ्या काय काय बदल होणार आहे. तर मला असं वाटतं सर्वांनी हा व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बघावा. हे प्रोडक्ट 100% जरूर वापरावे, कुठलंही पीक असू दे तुमचं, त्या प्रत्येक पिकाला, कारण हे सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, जैविक प्रोडक्ट आहे, कुठल्याही पिकासाठी हे प्रोडक्ट आपले चालू शकता. मित्रांनो, जाता जाता तुम्हाला एक शॉर्टकट माहिती देतो. आज जर बघितलं जेवढे काही मी प्रोडक्ट तुम्हाला सांगितले याच्यातले प्रोडक्ट तुम्हाला नेमके कुठल्या स्टेजला कुठले प्रोडक्ट वापरायचे हे जर कळलं तर तुम्ही 100% कुठल्याही पिकासाठी हे प्रोडक्ट देऊ शकता. तर सुरुवातीला कुठलंही जर पीक असू दे तुमच्याकडं, 7व्या ते 8व्या दिवशी तुम्हाला सॉइल केअर, सनगार्ड आणि सन महाराजा सोबत सनस्टिक ह्या प्रोडक्टची तुम्हाला काय करायची, तर आळवणी किंवा ड्रिंचिंग किंवा ड्रिप किंवा पाटपाण्यानं सोडू शकता 200 लिटरमध्ये मिक्स करून. हे तिन्ही चारही गोष्टी तुम्ही एकत्र कॉम्बिनेशन सोडू शकता. यानंतर जर बघितलं तर आपलं 10 ते 12 दिवसानंतर तुम्ही फ्रूट अँड व्हेजिटेबल किट सोडू शकता. आणि त्याच्या आतमध्ये म्हणजे 15 दिवसानंतर कुठलंही पीक जर 15 दिवसाच्या वर गेलं तर अशा केसमध्ये तुम्ही सन मॅजिक, सन बूस्ट, सनस्टिकचा स्प्रे घेऊ शकता. त्याला जोडी तुम्ही सनशिल्ड पण ऍड करू शकता, एक बुरशीनाशक ॲज अ प्रिव्हेंटिव्ह म्हणून, कारण प्रॉब्लेम आल्यानंतर ट्रीटमेंट करण्यापेक्षा अगोदरच ट्रीटमेंट केलेली कधी पण चांगलं असतं. जर त्यानंतर समजा आता तुम्ही 15व्या दिवशी जर काय काय स्प्रे केला, मॅजिक आणि बूस्टचा जर स्प्रे घेतला तर परत त्यानंतर 10 दिवसांना तुम्ही रिपीट स्प्रे करू शकता. त्यानंतर आता पहिल्यांदा जर तुम्ही सॉइल केअर, सनगार्ड, सन महाराज जर 7व्या दिवशी दिलेला असेल तर नंतरचं कधी द्यायचं, तिथून पुढे 30, 35, 40 दिवसानंतर तुम्ही परत त्याचा डोस रिपीट करू शकता 50% कमी करून. म्हणजे जिथं तुम्ही 1 किलो वापरलं तिथं अर्ध्याच्या हिशोबाने तुम्ही प्रमाण घ्यायचं आणि त्या पद्धतीनं वापरायचं. त्यानंतर किट पण सेम जसं सॉइल केअर सनगार्ड दिलं, परत 10-15 दिवसानंतर तुम्ही किट पण वापरू शकता. जर तुम्हाला 100% जर ऑर्गॅनिक करायचं असेल तर किंवा समजा तुम्ही रासायनिक जरी करणार असेल तर रासायनिकमध्ये जर रेशो ठेवायचा असेल तर समजा पहिली जर आपली हीट ड्रिचिंग केली तर हीट ड्रिचिंग ज्यावेळेस तुम्ही सॉइल केअर सनगार्ड सन महाराजाची केली त्यानंतर मिनिमम तुम्हाला तिथं 8 ते 10 दिवसाचा गॅप ठेवू नये, जेणेकरून तुम्हाला हाय जे आपण यूज केले त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळते. आणि स्प्रे जरी दिला तुम्ही, समजा आपला स्प्रे दिला आणि एखाद्याला लगेच केमिकलचा दुसऱ्या दिवशी तर चालणार नाही, मिनिमम त्याच्यामध्ये 4-5 दिवसाचा गॅप तुम्ही त्या ठिकाणी ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला याचे पण रिझल्ट चांगले मिळतील, तुमचा खर्चाची बचत होईल आणि ॲव्हरेजवर चांगल्या पद्धतीने परिणाम होईल. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. कुठलंही कीटकनाशक वगैरे जर समजा कधी कधी जास्त प्रॉब्लेम आला असेल, आळी असेल, किडी असेल, बुरशी असेल, तर अशा केसमध्ये तुम्ही सनशील्ड झालं, सन प्रोटेक्टर झालं, त्यानंतर सुपर स्ट्रायकर झाला आणि सनस्टिक या सगळ्यांचा कॉम्बिनेशनमध्ये एकत्र तुम्ही स्प्रे घेऊ शकता कुठल्याही पिकासाठी, म्हणजे तुम्हाला रिझल्ट त्या ठिकाणी चांगले मिळतील. तर thank you very much. आणि जर प्रोडक्ट पाहिजे असेल, ज्या व्यक्तीं थ्रू तुम्ही हा व्हिडिओ बघितलेला असेल त्या व्यक्तींना कॉन्टॅक्ट करा, ते व्यक्ती तुम्हाला 100% हे प्रोडक्ट अवेलेबल करून.